पण खरंच खूप धमाल येते इथे आता. हा आम्ही शेवटचा टप्पा आहे आता या केसचा आणि मधुभाऊ सुटतील की नाही, मधुभाऊ जेलमध्ये जाणार, साक्षीचा आरोप जो आहे तो सिद्ध होणार, खून साक्षीनेच केला आहे विलासचा, मधुभाऊ निर्दोष आहेत, काय काय होणार आहे हे सगळं तुम्हाला आज या भागात बघायला मिळणार आहे. मला खूप बोलायचं आहे, पण पन्नास पानं बोललो, पन्नास पानं बोललो मी एका दिवसात, माहिती आहे.
ते पैसे हवे होते आणि म्हणून तू विलासचा खून केलास. अडीच वर्ष लपवून ठेवलेस तू. खुनी तू आहेस प्रिया.
नाही
विलासला गोळी तू झाडली आहे.
नाही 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 मी खून केला नाहीये.
खुनी तू आहेस, कबूल कर, कबूल कर.
गोळी या साक्षीने झाडली, मी झाडली नाहीये. मधुभाऊ सुरुवातीपासून जे बोलत होते तेच खरंय. प्लीज तुम्ही काहीतरी काही बोलतीये. मी विनाकारण कुठलेही आरोप सहन करणार नाही आता. गेली अडीच वर्ष मी या साक्षीला खूप पाठीशी घातलं, खूप मदत केली, पण पण आता नाही. हिने केलेल्या खुनाची शिक्षा मी भोगणार नाहीये.
ए पोरी, थोबाड बंद कर, नाही तर कायमचं बंद करायला मला टाइम लागणार नाही.
तुम्ही काहीतरी बोला ना.
Order, order please.
खाली बसा. Your honour, आत्ता प्रिया मधुकर जे काही बोलते ते त्यांनी बोलावं यासाठी अर्जुन सुभेदार यांनी खूप प्रेशर टाकलंय तिच्यावर. मला एकदा प्रिया मधुकरला क्रॉस एक्झामिन करायचंय.
Permission granted.
Thank you.
All yours.
Priya Madhukar, गेले दोन अडीच वर्ष तुम्ही ही साक्ष देताय की मधुकर पाटील यांना खून करताना तुम्ही स्वतः पाहिलंय. मग आत्ता अडीच वर्षांनी साक्ष तुम्ही तुमची का बदलताय?
Objection Mila. साक्ष बदलली जाऊ शकते, राईट? असा कोणताही नियम किंवा कायदा नाही आहे की साक्ष बदलू शकत नाही. तर तो सांगू शकतो, त्यात काही हरकत नाही.
Objection sustained.
But your honour, खरी साक्ष कुठली, खोटी साक्ष कुठली हे कसं कळणार?
मी आत्ता जी साक्ष देते तीच खरी आहे. मी मूर्ख होते जे या जे या साक्षीला पाठीशी घालत होते. त्या बदल्यात बक्षीस मिळलं तर लांब राहिलं, पण मला आता शिक्षा मिळणार आहे ही मी खपवून घेणार नाही. मी आता गप्पा बसणार नाही.
अ- अर्जुनने मगाशी जे काही सांगितलं ते सगळं खोटं आहे, असं काही घडलं नाहीये. जे काही घडलं होतं ते मी सांगते.
एक मिनिट.